नेहरू नगर येथील शासकीय मैदानावर विराट स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने सोलापुरातील दोन सुपुत्र जे खेळामुळे उच्चपदस्थ अधिकारी झाले असे आंतरराष्ट्रीय पॅरा ऑलिम्पिक खेळाडू दत्ता वरकड व नूतन पोलीस उपनिरीक्षक अक्षय कंदी या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सोलापूर जिल्हा क्रीडा कार्यालय येथे जिल्हा मुख्य क्रीडा अधिकारी यापदी रुजू झालेले सोलापूरचे सुपुत्र दत्ता वारकड बोलत होते. दत्ता वरकड आणि नूतन पोलीस उपनिरीक्षक अक्षय कंदी हे दोन्ही खेळाडू विराट स्पोर्ट्स अकॅडमीचे मुख्य प्रशिक्षक सूर्याजी लिंगडे यांचे विद्यार्थी आहेत. अकॅडमीच्या वतीने कबड्डी राज्यपंच सुभाष माने व शहर भाजप क्रीडा प्रकोष्ठ यशवंत पाथरूट, सामाजिक कार्यकर्ते विशाल गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार, शाल, फेटा व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा क्रीडा मुख्य कार्यकारी अधिकारी दत्ता वरकड यांनी उपस्थित खेळाडू व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण वर्गातील विद्यार्थ्यांना खेळ व शिक्षणातील सातत्य ठेवले तर आपल्यालाही अशा प्रकारे उच्चपदस्थ अधिकारी होता येते आणि त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असे आवाहन केले. नूतन पोलीस निरीक्षक अक्षय कंदी यांनी पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण विद्यार्थ्यांना शारीरिक कसरतीबरोबर लेखी परीक्षेची तयारी कशी करावी याविषयी मार्गदर्शन केले. प्रारंभी कबड्डी राज्यपंच सुभाष माने यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच क्रीडा मार्गदर्शक व NIS coach Suryaji Lingade यांनी दोन्ही खेळाडूंना घडवतानाचे काही संस्मरणीय आठवणी मुलांसमोर व्यक्त केल्या. यावेळी जॉगर्स असोसिएशनचे माजी अध्यक्ष संतोष कदम यांनी आभार मानले. विराट स्पोर्ट्स अकॅडमीच्या संचालिका व NIS coach Bharti Lingade, police हवालदार महेश थोरात, चांगुणाबाई लिंगडे व बहुसंख्येने पालक व खेळाडू उपस्थित होते.
तुम्हाला मोठं व्हायचं असेल ना, तर पहिल्यांदा कृतज्ञता भाव मनात ठेवा. या मैदानाविषयी, जे कोच आहेत त्यांच्याविषयी, आईवडिलांविषयी, ज्यांनी ज्यांनी मार्गदर्शन केलं त्या प्रत्येकाविषयी उपकाराची जाणीव ठेवला तर निश्चितपणे देव असेल, निसर्ग असेल, ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला तो निश्चित तुम्हाला उंच करतो. त्याचं हे उदाहरण. यानंतर मी दत्ता वरकड सरांना, जे क्लास 1 ऑफिसर म्हणून सोलापुरात नुकतेच नियुक्त झालेले, मी त्यांना विनंती करतो की ते आपलं मनोगत.
आदरणीय स्टेजवरील सर्व उपस्थित मंडळी, मला सरांनी एक 2 मिनिटापूर्वी सांगितलं की आज रॅपिडेशन वर्क आहे, त्यामुळे जास्त काही वेळ घेत नाही. थोडक्यातच माझं म्हणणं मांडतो. मी 1/8/2018ला शासकीय माध्यमिक आश्रमशाळा होती येथे क्रीडा शिक्षक म्हणून जॉईन झालो. पण मला पण तुमच्यासारखंच होतो. मी वर्गात असताना पुढं कधी बसलो नव्हतो, मी पाठीमागं असायचो.
आज तुमच्या समोर येऊन बोलायची वेळ आली, फक्त कुठल्या वेळेने आली ते सांगतो. फक्त एक खेळाडू म्हणून आलो. मी अभ्यासात हुशार नाही, 12वी नापास प्लेअर आहे म्हणजे होतो, पण आज क्लास 1ची पोस्ट आहे. फक्त एकाच गोष्टीवर की मेहनत मेहनत एवढी प्रामाणिकपणे करून घेतली आमच्यावर की फक्त लिंगडे सरांनी. कारण का शिक्षक असताना देखील मी तिकडं थोडं लक्ष कमी देऊन इकडं ग्राउंडवर लक्ष देत होतो. का तर एक मला म्हणजे पुढं जायचं होतं. मला माहीत होतं की आपल्यात एक क्वालिटी आहे, आपण बाहेर काढू शकतो. आपण अभ्यासात तर हुशार नाही की आता सरांनी सांगितलं की अकॅडमिक मी पहिल्यापासून हुशार होतो, तसं अकॅडमिक आम्ही पहिल्यापासून हुशार काय नव्हतो, परंतु एक निष्ठा होती की आपण जर निष्ठेने कुठलंही कार्य केलं तर आपण यशस्वी होतो, हे मला पण माहीत आहे. कदाचित तुम्हाला कधी अनुभव आला असेल किंवा नसेल की लिंगडे सर एक स्वतः प्लेअर होते. शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही त्यांचं कधी नाव कोरलेलं आहे जाऊन बघा की 48 मातीवरती देणारे पहिले प्लेअर होते लिंगडेजी सूर्य सर. त्याचा मला अभिमान आहे. अशा सरांच्या हाताखाली मी पडतोय. जर शिक्षक जर आपलं जर कडक असतील तर आपण पण कडक बनवू शकतोय. फक्त एक आहे की मला माहीत नाही की आजकाल खेळाडूंच्यात काय होतं माहिती आहे का, जरा थोडं तालुक्याला प्लेस मारली जरा थोडी छाती उडी, परत जिल्ह्याला गेले थोडी त्यापेक्षा अजून वरी, विभागाला तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला काही फक्त सोलापूरमध्ये जवळपास विभागात काही एवढं फाईट नाही. स्टेटला जर पार्टिसिपेट झालं का नाही पोरांच्या जरा थोडी कानात हवा शिरती, हवा कशी शिरती, अरे सोलापूरच्या ग्राउंडवर काय आहे मातीच्या ग्राउंडवर कोण आहे तिथं, पण त्यांच्या पाठीमागची तुम्ही हिस्ट्री कधी बघितली होती का? आज तागातपर्यंत मला वाटतं की माती पहिली प्लेअर म्हणजे पहिलं प्लेअर आहे की 48 पळणार आहे, त्यांचं आजही नाव निघतंय पुण्यात. जिथं मी मुख्यालय या कार्यालयात आहे त्या कार्यालयात देखील ह्यांचं नाव घेतलं जातं. ती कोण आहेत तुम्हाला ते सांगतो, अरविंद चव्हाण सर म्हणून आज महाराष्ट्रात टॉपर 100 मीटर प्लेअर आहेत, ते देखील त्यांना ओळखून आहेत की ह्या असं जे तिथले ग्राउंडचे बादशाह आहेत, 400चे बादशाह होते म्हणतात ते स्वतः. असे म्हणजे तुम्हाला शिक्षक मार्गदर्शन करतात की तुमच्यासाठी एक मी खरंच म्हणतो, मी जरा थोडं सोलापूरला लेट आलो, मी असताना होतो म्हणजे अकलूजचा आहे. 2018ला जे जिथं आहे तेच जर मी 2014ला असतो तर माझं 2016चं ऑलिम्पिक फिक्स होतं, एवढं मी गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला. गुरु हा किती महत्त्वाचा असतो का नाही तुम्हाला हळूहळू टप्प्याटप्प्यात नंतर आल्यानंतर कळेल. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की करिअरच्या दृष्टिकोनातून देखील तुम्ही स्पोर्ट पाहू शकता, तुम्हाला म्हणजे फिटनेसच्या दृष्टिकोनातून पाहू शकता. आता थोडक्यात उदाहरण द्यायचं म्हणल्यानंतर घोड्याला पाण्यापाशी नेऊन सोडायचं आपलं काम आहे, मग त्या घोड्याला पाणी प्यायचं आहे का त्याच्यात उड्या मारायच्या ते त्याचं कर्तव्य आहे, म्हणजे काय करायचं त्याला. वेळ गेल्यानंतर एसटीला हात उभा वर करून काय फायदा नसतो. तसंच तुमचं आज वय एवढं कमी आहे की तुम्हाला बेसिकपासूनच सर आहेत. मी म्हणतो की तुमचे भाग्य आहे की असं सर तुम्हाला लाभले. तर जास्त काय बोलत नाही, एवढं मी थांबतो. जय हिंद. धन्यवाद.